सावित्री माऊली, फेकले लोकांनी तुझ्यावर शेण, घेतलीस घाण अंगावर. सोसलेस कष्ट अंधारल्या राती, ज्योतिबांच्या साथीने उजळल्या शिक्षणाच्या ज्योती. सुरू केली तूच शाळा मुलींसाठी, सुरू केली तूच शाळा मुलींसाठी, झगडून जनतेशी त्यांना शिकण्यासाठी. समाजाला जिने दिली ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांती ज्योती, धन्य ती सावित्री माऊली, धन्य ती सावित्री माऊली.
सावित्रीबाई फुले यांचा जन्म 3 जानेवारी 1831 रोजी सातारा जिल्ह्यातील नायगाव येथे झाला.
सावित्रीबाई फुले या भारतातील पहिल्या महिला शिक्षिका, थोर समाजसेवक होत्या. ज्योतिबांनी त्यांना लिहायला आणि वाचायला शिकवले. पहिल्या भारतीय ज्योतिबांनी मुलींची पहिली शाळा सुरू केली. भारताची शिक्षिका सावित्रीबाई फुले ना लिहायला वाचायला शिकवले. बालिका दिन सावित्रीबाई फुलेंची जयंती. फुले माझे बालका सावित्रीबाई फुलेंचं निधन 10 मार्च 1897 रोजी झाले. थोर थोर मातेला माझे कोटी कोटी वंदन.
फुले यांच्या शाळेमध्ये जाती धर्माचा कोणताही भेदभाव नव्हता. त्यांनी समानतेने सर्वांना शिक्षण दिले. त्या चांगल्या कवयित्री होत्या. त्यांनी 52 कशी काव्य फुले हे काव्यसंग्रह रचले.
मी प्लेगच्या साथी सर्व गरजू लोकांची मदत केली आणि समाजकार्य केले.